मित्रांनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे भाजीवाला मुलाखत. तर आज याच्यामध्ये 20 प्रश्न आणि त्याचे उत्तर बघूया. लगेचच सुरू करूया. पहिलं आहे, तुमचं नाव काय आहे? तर माझं नाव रामेश्वर पाटील आहे. 2 नंबरचा प्रश्न घेऊया. तुम्ही किती वर्षापासून भाजी विकता? मी गेल्या 15 वर्षापासून भाजी विकतोय. आता ही सर्व माहिती मित्रांनो खाली लिंक दिलेली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तिला जर गेलात तर डिटेलमध्ये तुम्हाला ती वेबसाईटवरती वाचायला मिळेल. 4 नंबरचं घेऊया पुढचं. तुम्ही भाज्या कुठून आणता? मी भाज्या शेतकऱ्यांकडून थेट घेतो, जवळच्या गावातून. आणि कृपया मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. 5 नंबरचं, एका दिवसात किती प्रकारच्या भाज्या विकतात? तर साधारणतः 20 ते 25 प्रकारच्या भाज्या विकतो. 6 नंबरचं घेऊया पुढचं. कोणती भाजी सर्वात जास्त विकली जाते? टोमॅटो आणि बटाटे सर्वात जास्त विकले जातात. मित्रांनो चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. 7 नंबरचं, तुम्हाला एका दिवसात किती नफा मिळतो? साधारणतः 500 ते 1000 रुपये नफा मिळतो, दिवसावर अवलंबून असते. 8 नंबरचं, तुम्ही किती वाजेपर्यंत बाजारात थांबता? मी संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत थांबतो. नंतर 9 नंबरचं घेऊया पुढचं. भाज्यांचे भाव कसे ठरतात? भाव शेतकऱ्याच्या किमती आणि बाजारातील मागणीवर अवलंबून असतात. चढ उतार कंटिन्यू चालू असतो. 10 नंबरचं, पावसाळ्यात भाजी विकणं कठीण असतं का? होय, पावसाळ्यात भाज्या लवकर खराब होतात आणि ग्राहकही कमी येतात. पुढचं घेऊया 11 नंबरचं, तुम्हाला हा व्यवसाय आवडतो का? होय, मला आवडतो, कारण यातून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो किंवा होतो. 12 नंबरचं, तुम्ही कधी सुट्टी घेता का? खूपच कमी, फक्त मोठ्या सणांना सुट्टी घेतो, नाहीतर नाही. 13 नंबरचं घेऊया, एका दिवसात किती ग्राहक येतात? साधारणतः 50 ते 60 ग्राहक येतात. सकाळी जास्त गर्दी असते आणि सुट्टीच्या दिवशी जास्त गर्दी असते. 14 नंबरचं, भाज्या ताज्या ठेवण्यासाठी काय करतात? मी त्यांना पाण्याने स्वच्छ ठेवतो आणि थंड ठिकाणी साठवतो त्या भाज्या. 15 नंबरचं, तुम्हाला स्पर्धा जाणवते का? होय, बाजारात बरीच स्पर्धा आहे, पण माझे ग्राहक निश्चित आहे. मित्रांनो मैत्रिणींनो कृपया सबस्क्राईब करा. ग्राहक भाव कमी करण्याची मागणी करतात का? होय, बरेचदा करतात, पण मी त्यांना गुणवत्तेची हमी देतो. कृपया मित्रांनो भाव कमी करू नका. तुम्ही दुसरा व्यवसाय करायला आवडेल का? हो, नाही, मला हेच काम आवडतं आणि यातच मी आता रमलो आहे. 18 नंबर, तुमच्या भाज्या इतरांपेक्षा वेगळ्या का आहेत? माझ्या भाज्या ताज्या आणि स्वस्त असतात म्हणून लोक माझ्याकडून घेतात. शेवटचे 2 घेऊया, तत्पूर्वी कृपया सबस्क्राईब करा. तुम्हाला सरकारकडून काही मदत मिळते का? नाही, आम्हाला फारशी मदत नाही मिळत, स्वतःच मेहनत करावी लागते. शेवटचं घेऊया मित्रांनो, नवीन पिढीला हा व्यवसाय करायला सांगाल का? होय, जर त्यांना मेहनतीची तयारी असेल तर नक्कीच. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. काही शंका असेल तर कमेंट करा, मी उत्तर देईल. बाय.